वांग्यावर त्यानं स्प्रे मारला. आज सकाळी मला त्यांचा फोन झाला, म्हटले आळी तर राहिलीच नाही.
हां.
आणि तीन दिवसापूर्वी मी तिकडे गेलो होतो प्लॉटवर.
हां हां.
किडलेली तीस वांगी ज्याला आळ्या होत्या ना, ती सगळी तोडून बघितली पूर्ण.
हां.
आळ्या आतमध्ये मेलेला, काही आळ्या निघून गेल्या होत्या.
हां हां, म्हणजे ते फळातून निघून गेल्या आणि काही फळा.
हो, तीस वांग्यामध्ये आळी एकही भेटली नाही किडलेल्या वांग्यामध्ये,
अच्छा, नॅनो हॅकरचा एक एकच स्प्रे झालेला आहे त्या प्लॉटला?
कुठल्याच प्रकारची आळी नाही. एकच एकच स्प्रे झाला
हां हां हां.
आणि बाकी नॅनो फ्रेशच एक दोन स्प्रे झाले होते फक्त, बाकी काहीच नाही,
अच्छा, बस याच्या पलीकडे काहीच दिलेलं नाही त्या प्लॉटला.
काहीच नाही दिलं, काहीच.
हां हां, म्हणजे न वांग्यातली शेंडा आईला बी नॅनो हॅकर चांगले रिझल्ट आहे म्हणजे.
एक नंबर, एक नंबर. अगदी मकाला सुद्धा रिझल्ट आहे, वांग्याला रिझल्ट आहे.
हां हां.
आता पेरूच्या बागेला पण दिलं, पेरूवाले सुद्धा एवढे खुश आहेत की म्हटलं दुसऱ्या कुठल्याच औषधाने आळीच नसती गेली,
हां हां हां.
पण आपल्याने आळी गेली, मवा गेलाय, खोडाचा जे भुसा पडायचा तो पण बंद झालाय. आणि नवीन फूट जे आहे तो नवीन फूट आणि फळाचा फ्रेशनेस
हां हां.
एकदम छान आहे.